नाशिक लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार असलेल्या करण गायकर यांनी मराठा समाजाच्या मागण्यांवर कायम एकनिष्ठ असल्याचा बॉन्ड पेपर आज समाज बांधवांकडे सुपूर्द केला. त्यामुळे मराठा समाजाने माझ्या पाठीशी उभं राहून मला मतदानरूपी कौल द्यावा, असं आवाहन यावेळी त्यांनी केलं.
तीर्थावर सकल मराठा समाजाची बैठक होती. त्या बैठकीला समाजाने आवाहन केलं होतं की सगळ्या उमेदवारांनी यावं, आपली भूमिका स्पष्ट करावी. मी माझी 100 रुपयाच्या स्टॅम्पवर मराठा समाजाला 50%च्या आत आरक्षण मिळावं, सगळे सोयऱ्याचा GR हा कार्यान्वित करावा, मराठा योद्धा जरांगे पाटलांच्या आणि समाजाच्या ज्या मागण्या असतील त्या मागण्याला इथून मागं ज्या पद्धतीनं मी काम करत होतो त्याच पद्धतीनं इथून पुढेही काम करेल असा 100 रुपयाचा स्टॅम्प या ठिकाणचे उपोषणकर्ते समाजाचे नेते आदरणीय नानासाहेब बच्छाव आणि बाकीच्या सगळ्या टीमकडं मी ते दिलेलं आहे. समाजाला मी आव्हान केलेलं आहे का मी समाजाने जिथं जिथं बोलवलं तिथं तिथं येतो. आजही जर त्या उमेदवारांना त्यांना मताची जर मराठा समाजाची गरज असती तर ते या ठिकाणी आले असते, परंतु मीटिंग संपली तरी कुठलाही उमेदवार या ठिकाणी आला नाही. म्हणून मी समाजाला या ठिकाणी विनंती केलेली आहे की बाबा मी जर समाजासाठी माझा प्रचार सोडून सगळं सोडून इथून मागं तर होतोच, पण आता प्रचारातसुद्धा सोडून जर मी त्या ठिकाणी आलो, मी जर 100 रुपयाच्या बॉन्डवर हमीपत्र दिलं तर समाजाने या निवडणुकीत मला मतदान करावं. तुमच्यातला कार्यकर्ता उद्या जर सभागृहात गेला तर तुमचे प्रश्न मांडण्यासाठी तो ताकदीनं उभा राहील. ज्यांना मतदान सुरू असताना सुद्धा तुमची गरज नाही, तुम्हाला ते फाट्यावर मारतात, अशा उमेदवारांपेक्षा मी तुमचा आहे, मी तुमच्या चळवळीतला आहे, मी तुम्हाला हमीपत्र लिहून दिलं, त्या हमीपत्राचा विचार करून निश्चित समाज माझ्याबरोबर राहील याची मला शाश्वती आहे. सगळ्या समाज बांधवांकडे मी ते पत्र दिलं, कारण जरांगे पाटलांनी सांगितलं होतं जो आपल्या मागण्यांच्या संदर्भात 100 रुपयाच्या स्टॅम्पवर हमीपत्र समाजाकडे देईल, समाजाने त्याच्याबाबत विचार करावा आणि म्हणून मी ते पत्र समाज बांधवांकडे दिलेलं आहे. मी माझ्या प्रचाराला पुढे जातोय. आपण समाजाची भूमिका या ठिकाणी घ्यावी आणि या ठिकाणी एकमतानं कोणालाही पाठिंबा नाही असं त्यांनी मला सांगितलंय. मी पाठिंबा मागितला नाही, मी समाजाकडे मतं मागितलेली आहे.